हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या मंगळवार 30 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. nageshwarने पुन्हा एकदा एका माणसाचा खून केलाय, पण यावेळेस रुद्रला ही गोष्ट समजलीये. रुद्रच्या हाती पुरावा लागलाय. मग nageshwarचा खरा चेहरा रुद्रसमोर येईल का हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रुद्रप्रताप girija साडीच्या दुकानात काम करते, सायली साडी सेंटर, तेथे पोहोचतो. तिला पाहून विशाखा खूप चिडते आणि म्हणते, याची हिंमत कशी झाली येथे येण्याची? याला तर आपण पोलिसांच्या हवाली केलं होतं ना, हा तुरुंगातून सुटला का? थांब, मी याला पाहते. girija विशाखाला शांत करते आणि रुद्रप्रताप तो नाहीये, रुद्रप्रताप बद्दल आपला गैरसमज झाला होता हे सगळं तिला समजावून सांगते आणि त्याने कसं गुंडांपासून मला वाचवलं हे सुद्धा सांगते. विशाखा म्हणते, मग हा तर चांगला हिरोच दिसतोय, चिकना सुद्धा आहे. तेव्हा girija त्याला चिमटा काढते आणि म्हणते, हा काही हिरो नाहीये, हा व्हिलन नाहीये एवढं मात्र नक्की. rudra विचारतो, खरंच मी तुम्हाला हिरो नाही का वाटत? तर girija म्हणते, ते ठरेल, जर तुम्ही त्या माणसाला पकडलं ना जो मुलींचे चोरून फोटो काढतोय तर मी तुम्हाला हिरो मानायचे की नाही हे ठरवेल. rudra म्हणतो, मग तर माझ्याकडे आयडिया आहे, चला माझ्याबरोबर कोपऱ्यात. girija डोळे मोठे करते तर rudra म्हणतो, फक्त तुम्ही एकट्या नाही तर दोघी सुद्धा या. girija रुद्रला विचारते, औषधं घेतलीत ना तुम्ही? rudra म्हणतो, हो घेतलीये, काळजी नका करू. इकडे nageshwar सुभानरावाला फोन करून सांगतो, संपूर्ण तुळजापुरामध्ये माझ्या नावाचे पोस्टर्स, फोटोज, बॅनर्स लागले पाहिजेत. यावेळेस काही झालं तरी सुद्धा मला इलेक्शनचं तिकीट मिळायलाच हवं आणि हे इलेक्शन मी जिंकून राहणारच. तेवढ्यात उर्वशी तेथे येते आणि म्हणते, दादासाहेब इलेक्शनला तर तुम्ही उभं राहाच, पण स्वतःच्या मुलाला बोहल्यावर उभं करण्याचं सुद्धा काहीतरी पहा. दादासाहेब म्हणतो, ताईसाहेब ही जबाबदारी तर मी तुम्हाला दिली ना, आणखीन किती जबाबदाऱ्या माझ्या डोक्यावर देता? उर्वशी म्हणते, हो तुम्ही मला जबाबदारी दिली आणि मी ती पूर्ण सुद्धा केली. असं म्हणून ती रुद्रसाठी निवडलेल्या मुलीचा फोटो त्याला दाखवते. दादासाहेब म्हणतात, ही तर तुमच्या मैत्रिणीची मुलगी आहे ना? उर्वशी सांगते, हो ही तीच मुलगी आहे, आवडली का? दादासाहेब हो म्हणतात आणि उर्वशीला युवराजच्या लग्नाचा बार उडून द्यायला सांगतात, आम्हाला मुलगी पसंत आहे असं सांगतात. पण तेवढ्यात वासंती तेथे येते आणि म्हणते, पण मला ही मुलगी पसंत नाहीये. nageshwar आणि उर्वशीला हे ऐकून खूप राग येतो. सायली साडी सेंटरमध्ये रुद्रप्रताप विशाखा आणि गिरिजाला एक कॅमेरा दाखवतो आणि सांगतो, हा कॅमेरा आहे, हा कोणत्याही सरफेसवर चिटकू शकतो, फक्त हे बटन चालू करायचं आणि मग याचं सगळं लाईव्ह रेकॉर्डिंग मला माझ्या मोबाईलवर दिसेल. तुम्हाला फक्त अशा ठिकाणी प्लेस करायचं आहे जेथून आपल्याला कळेल की मुलींचे चोरून फोटो कोण काढतंय, त्यांना चेंजिंग रूममध्ये कोण पाहतंय. असं म्हणून तो सायलीला दाखवतो की लाईव्ह फीड कसं चालतं, आपण दोघे यामध्ये खूप छान दिसतोय ना, असं ती म्हणते. girija रुद्रकडे डोळे दाखवून म्हणते, आधी जे महत्वाचं काम आहे ते करायचं का?
असं म्हणून हे दोघेही एकमेकांशी हात मिळवतात आणि गिरिजाशी हात मिळवल्यानंतर पुन्हा एकदा rudra तिच्या डोळ्यांमध्ये हरवून जातो. girija म्हणते, हात मिळून झालाय, आता महत्वाचं काम करूया. रुद्रप्रताप हा दुकानाच्या बाहेर जाऊन उभा राहतो. तर विशाखा ही गिरिजाला म्हणते, खूप हँडसम आहे, चिकना सुद्धा आहे. तेव्हा girija तिला समजावून सांगते, आता आपण महत्वाच्या कामाबद्दल बोलूया. आणि ती हा कॅमेरा जेथे चेंजिंग रूम आहे आणि जिथून मागून पाहता येईल की आतमध्ये कोण आहे त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न करते आणि एके ठिकाणी ती कॅमेरा फिक्स सुद्धा करते आणि साड्यांनी लपवून ठेवते. दुसरीकडे nageshwar हा वासंतीवर खूप चिडतो आणि म्हणतो, तुमचा यामध्ये काय संबंध? तर वासंती म्हणते, तुमचा यात काय संबंध? आपल्याला रुद्रप्रतापचं लग्न करायचं आहे तर ते त्याच्या मर्जीने व्हायला हवं, त्याला जी मुलगी आवडेल तिच्याशी व्हायला हवं. माझ्यासारखं त्याने मन मारून कोणत्याही माणसाशी लग्न केलेलं हे मला चालणार नाही. नागेश्वरला खूप राग येतो की वासंती त्याच्याबद्दल असं बोललीये. तर साड्यांच्या दुकानात एक माणूस आलेला असतो आणि तो गिरिजाकडे एकटक पाहत असतो. girija त्याला विचारते, माझ्याकडे काय पाहताय? हा माणूस सांगतो, तुम्ही त्याच आहात ना ज्या काही दिवसांपूर्वी एका दुकानाला आग लागली होती, त्या दुकानात गेला होता स्वतःच्या भावाला वाचवायला आणि स्वतःही अडकलात. त्या दिवशी जर रुद्रप्रताप दादा नसते ना तर तुमचा जीव वाचला नसता, त्यांनीच तुम्हाला वाचवलंय. गिरिजाला जबर धक्काच बसतो. हा माणूस सांगतो, रुद्रप्रताप दादांनी तुम्हाला वाचवलं आणि ज्या लोकांचं नुकसान झालंय त्यांना 3-3 लाखांची नुकसान भरपाई दिली, म्हणून सगळ्या व्यापाऱ्यांचं नुकसान भरून निघालं. खरंच तुम्ही खूप nasheebvan आहात. गिरिजाला आठवतं की याच रुद्रप्रतापने आपल्यासाठी केक सुद्धा पाठवला होता आणि ती त्याचा विचार करू लागते. तर इकडे nageshwar वासंतीवर चिडून म्हणतो, उगाच माझ्या डोक्यात जाऊ नका आणि आमच्या चिरंजीवांच्या डोक्यात सुद्धा काहीही भरवण्याचा प्रयत्न करू नका. उर्वशी पुढे येते आणि म्हणते, तुला कितीदा सांगितलंय की जरी तू रुद्रला जन्म दिलेला असला तरी त्याची खरी आई मी आहे. त्याला काय काय आवडतं हे या जगात माझ्यापेक्षा जास्त कोणालाच माहीत नाहीये. त्याचा आवडता रंग हिरवा आहे, त्याला जेवणामध्ये मी बनवलेला शिरा आवडतो, त्याचा मित्र कोण आहे हे सगळं मला माहीत आहे, ते तुला माहीत नाहीये. त्यामुळे लायकीत राहायचं आणि गप्प बसायचं. असं म्हणून उर्वशी आणि nageshwar दोघेही तेथून निघून जातात. तेव्हा वासंती म्हणते, वंस, तुम्हाला फक्त त्याच्या आवडीनिवडी माहिती आहे, कारण तुम्ही त्याच्या आत्या आहात. त्याला काय आवडतं हे तुम्हाला माहिती आहे, पण त्याला कशाचा त्रास होतो हे मला माहिती आहे, कारण त्याने सांगितलेलं तुम्हाला कळतं आत्या असल्यामुळे, पण तो जे काही सांगत नाही ना ते मला कळतं एक आई असल्यामुळे. लवकरच त्याच्या आयुष्यात एक अशी मुलगी येईल जी त्याला आणि मला जोडेल. त्याला अंधाराची भीती वाटते हे मला माहिती आहे, सर्दी खोकला झाल्यावर काढ्याने त्याला बरं वाटतं हे मला माहिती आहे, आणि हाच आपल्या दोघींमधला फरक आहे. असा विचार करून वासंती खूप खुश होते.
girija दुकानात काम करत असते. rudra दुकानाच्या बाहेर उभा असतो. तो गिरिजाला फोन करून विचारतो, तुम्ही कॅमेरा बसवला की नाही? girija सांगते, हो बसवलाय ना. तर rudra म्हणतो, मला तर लाईव्ह फीड दिसतच नाहीये, तुम्ही कॅमेऱ्याचं बटन चालू केलं की नाही? girija सांगते, हो ते विसरलंच. तर rudra म्हणतो, मी तर माझी औषधं घेतलीये, तुम्ही घेतली की नाही? girija चिडून म्हणते, एवढ्याशा चुकीसाठी एवढं बोलून दाखवायची गरज नाहीये. आणि ती या रूममध्ये पुन्हा जाते आणि कॅमेऱ्याचं बटन ऑन करते आणि विचारते, आता दिसतंय का? तर गिरिजाला तो सांगतो, हो एक सुंदर मुलगी दिसते. girija चिडून म्हणते, तुमचं पुन्हा सुरू झालं का? जे काम करायला सांगितलंय ना तेवढंच करा. rudra हसू लागतो. तेवढ्यात nageshwar तेथे येतो आणि rudra हा साड्यांच्या दुकानाबाहेर उभा आहे हे पाहून तो खाली उतरतो आणि विचारतो, चिरंजीव येथे का थांबलाय? घरचा रस्ता विसरलास वाटतं. rudra चांगलाच घाबरतो आणि म्हणतो, नाही आबासाहेब, तसं काहीही नाहीये. इकडे साड्यांच्या दुकानात एक मुलगी साड्या खरेदी करण्यासाठी आलेली असते. girija तिला साडी दाखवते आणि चेंजिंग रूममध्ये चेंज करायला सांगते. साड्याच्या दुकानाचा मॅनेजर हे सगळं पाहत असतो आणि ही मुलगी चेंजिंग रूममध्ये गेल्यानंतर तो सुद्धा कामाचा बहाणा करून चेंजिंग रूमच्या पाठीमागच्या रूममध्ये जातो आणि तेथून डोळ्याने हे पाहू लागतो आणि चक्क कॅमेराने फोटो काढणार त्याच वेळेस girija तेथे येते आणि म्हणते, मॅनेजर साहेब चांगलेच सापडलात, आता पहा मी तुम्हाला कसा इंगा दाखवते, असं म्हणून ती मॅनेजरला बाहेर घेऊन येते. इकडे दादासाहेब हे रुद्रला विचारतात, साड्यांच्या दुकानाबाहेर उभा आहात म्हणजे तुम्ही एखाद्या मित्राला नाही तर मैत्रिणीला भेटायला आलात. तर rudra सांगतो, आबासाहेब असं काहीच नाहीये. इकडे girija ही दुकानाच्या मालकांना सांगते की जो माणूस आपल्या दुकानात मुलींचे फोटो काढत होता हा तोच आहे आपले मॅनेजर साहेब. तर मॅनेजर गिरिजावरच चुकीचे आरोप लावतो, मी हिला सुट्ट्या दिल्या नाहीत ना म्हणून ही खोटं बोलते, एक नंबरची कामचुकार मुलगी आहे, तिने हे साड्यांचे बॉक्सेस नाही ठेवले म्हणून मी ठेवायला गेलो होतो आणि आता माझ्यावर खोटा आरोप लावते. girija म्हणते, मी माझ्या डोळ्याने बघितलंय. मॅनेजर म्हणतो, तुझे डोळे म्हणजे काय पुरावा होत नाही. तर दुकानदाराचा मालक म्हणतो, girija तुझ्याकडे काही पुरावे आहेत का? girija म्हणते, हो आहे ना, आत्ता दाखवते, असं म्हणून ती लगेचच रुद्रप्रतापला फोन करते. पण रुद्रप्रताप हा नागेश्वरशी बोलत असल्यामुळे तो फोन उचलत नाही. nageshwar म्हणतो, तिचा फोन आला वाटतं, मी जातो फॅक्टरीवर, तुम्हाला वेळ भेटल्यावर तुम्ही या, असं म्हणून तो तेथून निघून जातो. तर इकडे वासंती ही प्रभासजवळ येते आणि त्याला सांगते की 25 वर्षानंतर अंगद आणि देवकीच्या पिंडाला कावळा शिवलाय, आता त्यांचा वारस नक्कीच आपल्या घरी परत येईल. हे ऐकून प्रभासलाही खूप आनंद होतो.
वासंती त्याला प्रसाद खायला देते. त्याच वेळेस उर्वशी तेथे येते आणि वासंतीवर चिडून म्हणते, तुला किती वेळेस सांगितलंय तू येथे यायचं नाही, प्रभासला काही खायला द्यायचं नाही, तुझी हिंमत कशी झाली असं करण्याची, असं म्हणून ती वासंतीला तेथून हकलून लावते. पण आता सगळं चांगलं होईल म्हणून वासंतीला आनंद झालेला असतो. इकडे girija ही रुद्रला शोधायला साडीच्या दुकानाबाहेर येते. त्याच वेळेस nageshwarला पाहून तिला जबर धक्काच बसतो आणि तिच्या लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की girija रुद्रच्या मदतीने मॅनेजरला चांगली शिक्षा करणार. तर इकडे रुद्रप्रताप चक्क एका माणसाचा खून करेल, परंतु खून करताना त्याच्या हातातील ब्रेसलेट हे गोडाऊनमध्ये पडणार आणि रुद्रला ते सापडेल. rudra याबद्दल त्याला जाब विचारेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.